ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
आपण आज हा नवीन प्रोजेक्ट सुरू करून आपल्यावर एक खूप मोठी जबाबदारी घेतली पाहिजे, घेतलेली आहे. त्या जबाबदारीसाठी सर्व टीमला हार्दिक शुभेच्छा आणि ती जबाबदारी आम्ही पार पाडू. तुम्ही बिंदास्त आजच्या फ्लॅटचं तेवढं बुकिंग करा, बाकी सगळं कामं आमच्यावर सोपवा, ही तुम्हाला एक विनंती करतो. धन्यवाद.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.